कुठल्या राम परत एक तर पाच पाचला जायचे, तीनला जायचे, चारला जायचे म्हणून म्हणून चालू केले.
तीन वाजता फोन करायला
तर आता निघालेत कुठं? पाषाण लेकला ना,
गाडी
पाषाण लेकला चालले.
म्हणालो मी उठू जाऊ तर सात वाजता म्हणून उठू म्हणून मी सातचा टायमिंग ठेवला म्हणून.
चला मित्रांनो, आपण कुठं जात आहे?
कुठं जायचं?
Pashan lake. कुठं जाणार हा आता?
पाषाण लेकला जायचं. चला चला, केलंस का चालू?
मॅप लावतोय ना, थांब की आता.
नाही नाही, मी बंद करणार राव नंतर, तिथे गेल्यावर करणार.
मग इथं गाडी खाली चालू ठेवायला मला बस नाही झाला काही नाही. पेट्रोल काय फुकट आलं काय?
बघ की.
चल. हॅलो मित्रांनो, चला पाषाण लेकला.
आयो झोपत उठलं नाही अजून.
बापरे,
पहिले जर प्लॅन चालू होता विसापूर फोर्ट ना, कुठं जायचं?
विसापूर विसापूर म्हणल्या, मल्हारगड म्हणल्या, कुठं कुठं चाकण म्हणल्या आणि आल्या पाषाण लेकला.
विसापूरला जायचं होतं ना. विसापूर मल्लापूर होता होता पाषाण लेकला आले होते तेरा किलोमीटरवर.
चला.
चला तर जाऊ, चल चल. कुठं घ्यायचं? कुठे गेलेत पोरं?
गेले ते
चल बस. कुठं जायचं ना? या रूटनं जायचं ना? हा चष्मा घ्यायला गेलो म्हणा, बिना चष्माचं कसं? गाडीचा आवाज लई द्यायला बे. ब्रेकचा ऑइल टाकून घे ना जरा. मग ब्रेकला काय इंजिन असते का? हां, ड्रम टाकून घे. सिग्नल देतो थांब. गाडी पलीकडे नाही रे बाबा आपला, आम्हाला जाऊ द्या पलीकडे तुमच्या आईच्या गावात. काय करायचं? सर्व्हिसिंग करायचं. हां हां, टाकून घे गाडी, सर्व्हिसिंग करून घे. कुठं? कोकणात काय? कोकणामध्ये भाऊ गाडी टाईट पाहिजे, चांगली पाहिजे गाडी. गाडीचे लपडे लागेल ना मग ताम्हिणी घाटात तिथं पाल टाकून राहावं लागेल आपल्याला.
म्हणून विचार चालू आहे पहिले गाडी गावाकडे जाऊन यायचं लागलं तर नंतर तेच अजिंठा लागलं थोडाफार नाही अजिंठा लेणी होते जाताना.
सुरू होती खतम हो गया म्हणावं लागेल आपल्याला. बघ बाबा काय. हां, गडबड करायचं ना एवढं मला माहीत आहे.
आपल्याला काय म्हणजे आपण तिकडे नाही गेलो, तिकडे अजिंठाला जाणार होते आपण.
हां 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 हां
गावाकडे होते नाही कुठे जाता जाता
होते की होते.
आपल्याला आहेत किती दीडशे किलोमीटर आहे.
पैसे नको.
ते तर अजिंठ्याला जाऊ शकता.
नगरहून आपण असं नगरला चाललो बरोबर.
अबे कसं आहे, कोकणाला गाडी चांगलाच पाहिजे रे, खर्चा तर येतेच तेवढा तर आहेच. हां,
या महिन्यात नाही
या महिन्यात खर्च आहे वाटत.
डायरेक्ट बाहेर टाका.
आता मग नाही, गजूकडं बी नाही, गजूकडं बी सध्याला खर्चा नाही आहे, पोरा पोराकडे बी खर्चा नाही सध्याला. पुढं एक तर पुढं ढकलावं लागेल कोकणाचा प्लॅन आहे का नाही?
हे
कोणतं?
भाषा
हा, हे जाऊ शकता ना आपण, म्हणजे हे पुण्याच्या जवळपास जेवढे पन्नास किलोमीटरच्या अंतरावर जे कडे आहेत ना ते जाऊ शकता आपण, काय प्रॉब्लेम नाही. खर्चा बी कमी येते, काय अडचण आहे ना. कोकणात जायचं म्हणल्यावर चांगला खर्चा बी लागते, आहे का नाही? सगळ्या गोष्टी लागतात. तेल आवडते गाडीत नाही का? टाकलास तेल? टाकून जा गाडी घेऊन.
एक शंभर शंभर रुपये लागते ते.
शंभर लागतात. चल हळू जाऊ दे रे बापू.
घेऊ नको, नको टेन्शन घेऊ तू, लहान माणसं
काय मला
नको घेऊ म्हणलं, काही नाही होत. जय बाबा उडूच मला तुझ्या कार्यक्रम होऊन जाणार आपला.
काय झालं, काय म्हणालास, काय कॉल आले? हेच आहे ना, नो पार्किंग, वाहने उभा करू नये. अरे जरा नीट बघ बे. ए अरे ये सर, गाडी लाव ना पार्किंगला.
ज्ञानूचा काय मध्ये न्यायचा विचार आहे का तुझा? pashan lake मध्ये खूप होणार आहेस का?
pashan lake आहे, हे आहे सुतारवाडीपासून जवळ इथं बाजूला. हा हा हेच आहे ना, मग हेच होय का म्हणजे काय हेच आहे की. आमच्या लोकेशनपासून लोकेशनपासून किती पंधरा किलोमीटर काहीतरी आहे इथून. चांगला आहे. आपला टायमिंग काय रे इथं पाषाण लेकचा? सकाळी सहा ते दहा आहे, दुपारी चार ते सहा आहे. पाषाण तलाव परिसर
चांगला आहे टाइम.
बरं आहे, चांगला टाईम आहे.
मग रात्री चांगला आहे ना, चार ते किती होता? आठ होता ना.
बघू ना, विसापूर म्हणता म्हणता इकडं आणल्या,
काय म्हणू आता,
हे चांगलं आहे, मस्त.
काय पण होतं.
हां
काय
हो
काय म्हणलास?
फ्री ऑफ कॉस्ट आहे.
मस्त
बरं दिसायला यार, फिरण्यासाठी एक नंबर आहे.
पूर्व झाला असतं एक नंबर. हो
हां मस्त खेळायला.
बजेट
पाषाण लेकला
घसरगुंडी खेळतो का रे? हा
काय नाही, ज्ञानूला बसवलं.
पाषाण लेकला सुद्धा आयलँड आहे.
तेच नाही.
काय
आयलँड
आयलंड आहे कुठे आहे?
आयलँड
अरे तलाव आहे.
तला तलाव म्हणजे आयलँड अलग.
तलाव रे, पाण्याचा तलाव. हा ठीकठाक आहे, जंगल बिंगल असल्यामुळे जरा बरं वाटाले.
pashan lake मध्ये आयलँड आहे तिथे.
झोका खेळतोस का रे?
खरं चल बरं बघू कुठं आहे आयलँड.
पाहिजे पुढे पाणी तर दिसायले.
हो आयलँड म्हणून
पाणी तर आहे,
बरं आहे.
बरं आहे,
दुसरं काही नाही. हो
चांगलं आहे. हा
बरं आहे. गोवा बावा कधी मध्ये फिरफिरता आणायचं जागा नाही भेटते.
मस्त आहे. पहिले इकडे जाऊत, इकडे जाऊत की इकडं?
तू तोंड दाखव, तू तोंड दाखव इकडं. आहे का तुला आधी बघ रे.
काय म्हणाले? इकडे जाऊत का इकडं? इकडे जाऊत का? लोक सकाळी सकाळी जॉगिंग करण्यासाठी येतात रे.
ऊन आहे पाहिजे. पाणी
हम्म. तू खालचा केस नाही आणला स्वतःला इथं. अर्धी बॅटरी तू गेली.
तू आणला नाहीस?
आणलो आणलो
हां ते तर लागतेच ना,
सांगायला इथं घेऊ जास्त तरच अर्धी बॅटरी उचलून गेली होती.
ते तर आहेच, तेवढं ते देतेच ना. एकदम मस्त आहे.
दोन तीन बॅटऱ्या घेऊन ठेवा लागतात ह्याच्या.
नाही पॉवर बँक लागते रे, कारण एक मॉड्यूल जेव्हा हे होईल ना दुसरं मॉड्यूल चार्ज होत राहते एकदम.
हा पॉवर बँक, मोठं पॉवर बँक तेच ते मोठं पॉवर बँक घेऊन ठेवा.
मग मोबाईल आहे की नाही?
नाही तसं लोकेशन भारी आहे.
अजून ते काय
Pashan lake is the best location. ठीकठाक आहे, तेवढं काही विशेष नाही, पण ठीक आहे. लोक योगा करण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी येतात. इकडं पण आहे रे चालू, मस्त आहे की.
हम्म?
इकडं पण आहे मस्त. हा बघ. हा मग आता बघू ना आतमध्ये काय आहे काय नाही.
हो
चल बघू.
ये रे एनो
वा एकदम हिरवागार मस्त.
बघू तसं आहे ना.
हो, मस्त आहे.
काय बघायला? हा मस्त आहे ना.
प्रमोशन घ्या.
अरे ते किती किती दिवसाखालचा मी तो व्हिडिओ बघितला होतो, तीन महिन्याखालचा, म्हणजे जरा जास्तच हे होतं, जरा
म्हणजे थोडं वाळलेलं होतं ना, आता चांगलं दिसतंय ग्रीन ग्रीन.
वाळलेलं होतं सगळं. आता हिरो दिसते सगळं, मस्त एक नंबर.
चांगलं आहे ना.
जंगल असल्याने मस्त छान आहे.
हम्म,
हां
चांगलं दिसतंय.
तेच तर. हां
प्लास्टिकचा वापर करा म्हणजे वापर
मित्रांनो या नक्कीच तुम्ही पाषाण तलावला व्हिजिट करू शकता.
प्लास्टिक वापर नाही नाही नक्की विजिट मारा.
ठीकठाक म्हणजे बेस्ट प्लेस आहे. पावसाळ्यामध्ये तर एक नंबर आहे. <laughs> काहीतरी सार्थक झाल्याने वाटायला आता जरासं.
फक्त उन्हाळ्यात विजिट नका मारू,
फिरायसाठी चांगलं आहे. उन्हाळ्यामध्ये सगळं वाळलेलं राहते, त्याच्यामुळे तेवढं काय विशेष नाही, पण पावसाळ्यामध्ये एक नंबर आहे.
वाळलेलं राहते ते, काय फायदा नाही उन्हाळ्यात येण्याचा. हम्म,
किती बाणेरपासून जवळच आहे इथून आणि सुतारवाडीच्या आता बाजूलाच आहे इथं, पाचशे एक हजार मीटरवर असेल.
पाण्यात दूर जाते रे.
अरे सुतारवाडीच आहे नाही, सुतारवाडीपासून जवळच आहे की. वाह एक नंबर जंगल आहे. चल चल पडल नाही तर याच्यात हालतंय. मस्त एक नंबर प्लेस. लोक मॉर्निंग वॉकला आले नाही, बसायला एक नंबर. वा सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला, असेच नवनवे व्हिडिओ आपल्या चॅनलला येत राहतील. मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इथपर्यंत आलं तर सबस्क्राईब करून जा. कसं आहे बघू शकता जंगल एक नंबर व्ह्यू आहे. बरं झालं आल्या सकाळी, नाही तर आमचा प्लॅन दुसरीकडे जायचा होता. पण आमचा मित्र म्हणला की बाबा जाऊ कुठेतरी, म्हणलं चला पाषाण तलावला. पाषाण तलावला आल्या की आमचा एक दुसरा ब्लॉगर. <laughs> चला मस्त आहे पण बसायला.
हे आज एक ब्लॉगर आहे इथं, फक्त ब्लॉगच चालू होतो का.
काय म्हणला की वा येळू येळू. बाजूला तलाव आहे, आता तलावाला जाऊन बघावं लागते तिकडे काय काय नाही. चल जाऊ ना चल. मॉर्निंगला या, मॉर्निंगला गर्दी राहत नाही. एक नंबर मस्त शांत वातावरण आहे, थंड प्लेस. पावसाळ्यामध्ये तर तुम्ही नक्कीच विजिट करा. ए गजू चल ना.
काय म्हणलास? हॅलो गाईज, हा आपला मित्र, सबस्क्राईब करा म्हणून मग
सबस्क्राईब करा याच्या चॅनलला.
याच्या चॅनलला
नाव काय चॅनलचं?
आपलं limitless life seven zero.
Limitless life. हे कट कर रे.
हां, काय कट करू? Limitless life at seven zero, एक नंबर व्ह्यू.
आम्हाला सबस्क्राईब करा.
<laughs> खरं आहे. अरे लई चिकोल दिसाले, इकडे ये ना. हॅलो, चल चला मित्रांनो, हळू ये. आपण बघू तिकडल्या साईडला काय आहे काय नाही. मला माहित नाही एक्झॅक्टली काय आहे काय नाही. <laughs> मी पहिलीच वेळेस आलो इथं. मी पहिली वेळेस आला असेल ना तुम्ही टायमिंग बघा, सकाळी मॉर्निंगला सहा ते दहापर्यंत आहे आणि संध्याकाळी किती आहे? पाच ते चार ते सहा ना?
चार ते सहा.
चार ते सहा. वॉकिंगसाठी जॉगिंगसाठी एक नंबर प्लेस. हळू चल ना तू,
अरे मी हळू चालतोस, तू चल, दिसायला सगळं.
मागे ये, मला ते दिसतच नाही तुला, दिसते ना तुझी पण स्क्रीन आहे समोर.
तेच तर नाही लोक मी बरोबर यायला. चल.
हा नाही, झाड झाड आहे, दुसरं काय नाही, झाड आहे मस्त, शांत वातावरण.
गार्डन.
चिखल बी लय झालं, पाणी पडलं होतं वाटायला बहुतेक. बघू ना, चला ना पुढं काय. हे येळूचे झाडं मात्र जास्त दिसायले बघ काही म्हणून. अखंड येळू आहे बघ, बांबू आहे, बांबू आणि झाड झाड. आणि पलीकडल्या साईडला गेलं ना तिकडे तर मग रोडच आहे, गाड्याचा आवाज क्लिअर यायला इथं. तर काय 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 नाही, नुसता चिखोल दिसायला. एक तर चप्पल लेऊन आलो. भाऊ काय करायला, ड्रोन चालू आहे. अरे काय बे, नुसता चिखोल दिसायला की कुठं आणलाय ना त्या इकडे आहे म्हणून जरास. हां बोल ना, काय करू, कसं काय सांगायचं?
बंद करणार, बंद कर. सांगे.
फक्त वीस सेकंद थांब, काहीतरी महत्त्वाचं काय पर्सनल बोलायचं हो, पर्सनल बोलायचं काय? थांब थांब. पब्लिक लोक मित्रांनो सबस्क्राईब करा. आज आपण कुठं आलो तुम्हाला तर माहितीच आहे. <clears throat> चल बारक हो कसं पुंगी वाजत चालले, पिच पिच बारकी पुंगीचा आवाज आला. वा, इथं मंदिर आहे बघा कोणतं तर देवाचं जुनं मंदिर आहे. पलीकडल्या साईड कोण जावं लागतं असं वाटायला मला. वाज आता ह्याला पण बघ, हे बघा pashan lake, झाड मोडून पडलं इथं पाण्यामध्ये. आता इथून तर रोडच संपला, पण असं वाटायला मी शेताकडे गेलो काय की. ब्लॉगमध्ये आले का? चल चल. काय रे हे नागबोडा बघ, ठेव गजू. हे लहानपणी आपण आपल्या घरी असं एकाला साईडला तर अख्खा रोड दिसायला की रे. तिथं जर असं माहोल बरं दिसलं तर इथं काहीतरी वेगळं दिसायला, असं वाटायला फिरायला घेऊन आला काहीतरी ज्ञानू. लय भारी आहे म्हणा, लय भारी आहे pashan lake. तिथपर्यंत ठीक आहे, तिथंच बसायला बरं आहे. हा बघा अख्खा अख्खा गवत पाण्यात आहे.
आयलँड आहे.
काय आयलं तिथं काय लोक गेलेत. हे शेवटचं टोक दिसायला, जरा चालत आल्याच्या नंतर लागते तिथं. का बांबूची सिक्युरिटी आहे हो, पार दरवाजाच झाला बांबूचा, खाली वाकून जावं लागायला. मोबाईलला लाव नाहीतर खिशात पडल. वा मित्रांनो, सकाळी सकाळी फिरायचं असेल तुम्हाला जवळ पाहिजे असेल तर या लोकेशनला या, नाहीतर ये बघा व्ह्यू. अच्छा का, हे बघा व्ह्यू, अख्ख्या गाड्या दिसायल्या. इकडून नालीचं पाणी आहे, हे पार नालीचं पाणी इथं मिक्स झालंय. ते एक फुल आहे, घसरून पडायसारखं कार्यक्रम आहे. काल रात्री पाणी पडले का रे इथं? असा अंदाज यायला बघ, एवढं ओलं कीच म्हणल्यावर पाणी पडलं असेल, नाही तर सकाळी पडलं वाटते. असं वाटलं शेताकडे चलो काय चिखलामध्ये. बापरे, असंच आहे आपलं शेती. येळू बांबू. काय झालं? थांब ना दोन मिनटं. हे आमचा सस्ता व्लॉगर भाऊचे. अरे आम्हाला तर जाऊ दे पहिलं पुढं. हां, ये आमचा शूटर. बंद कर, क्लोज झालं का रे?
मला वाटतं इथपर्यंतच आहे, इथून तर पार बंदच झाले. झालं एवढंच आहे कार्यक्रम इथपर्यंतच, त्याच्या पुढं काय जाता येत नाही. आता बांबू सुरू झाला, फार वाळून पडलाय पडलाय मोडून.
झाले बघ मोबाईल.
चल चल चल.
वास
येत आहे.
काहीतरी खेळायला लागते वास बीस.
काय म्हणलं?
अरे
हां
काका
काय काढला, कसं आला?
मोबाईल
त्याचं A P P S change कर रे, बिटरेट चेंज कर.
त्याच्यावर दिसणं आला काही
अबे अख्ख्या शेताकडे आलं वाटायला बघू मला. या माझ्या शेतामध्ये अख्खा असं बांबू हेच आहे, येळूच आहे अखंड.
हो दिसणार का तिथं कुठं कुठं येऊ झाड
हा येळूच आहे, मग याला काय म्हणतात मग?
याला काय येऊ
अरे येळूच म्हणतात. आता आमच्याकडे तर येळू म्हणतात बघ, तुमच्याकडे काय बांबू म्हणत असतील?
बांबू तिथंच मग.
अरे येळू म्हणतात आमच्याकडे. हा नुसता चपलीचा हे झाला की रे,
भाऊ, चपलीची हालत खराब व्हायली भाऊ, चला.
हालत खराब व्हायली म्हणजे काय झाली आता, काय आता काय उरलंय? होय फार झुकून फार झुकणार नाही आणि वाकणार नाही, फार चपली झोपायची झोपायची पाळी आली.
चला चहा पाच आता कोणतरी एकदा. काय गं?
हा सकाळी सकाळी ना हो भाऊ मासोळी पकडायला वाटा वाटायला इकडे.
झाला आपला सकाळ सकाळ मॉर्निंग.
काय पकडायला आला की काय म्हणलास?
फोटो काढायचे चला, बाकी काय फोटो काढायचे, बाकी काहीच नाही.
आता तिथं फोटो काढायचे म्हणे, काय फोटो काढतो की बघू आता. अरे फिरायसाठी हे रे सकाळपासून संध्याकाळी फिरायला यायचं मस्त. आज्या काय बघायला, आजीला काय दाखवायला की. वा बघा जंगल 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 में मंगल. आईच्या गावात चिखल आहे, पडलं ना काही खरं नाही मग, पाय सटकून. पहिले चपलीनं पाय सटकायलीत. काय म्हणलास बोल ना. छान आहे, मस्त आहे, बसू शकतो इथं बसायचं मस्त. समाधान सकाळी येऊ येऊ. पिपळाचं झाड, वडाचं झाड. या साईडनं चाल ना, बेस्ट. हो काय करा.
मी माझा आयफोन सांगतो.
चला इथे एक जरासा आहे, इथून चालले आता आम्ही बाहेर. इकडे एक साईडला दुसऱ्या रूटनं गेलं ना तिथे एक मंदिर आहे. सकाळी सकाळीच बरं, उन्हात आल्यावर काही खरं नाही. मस्त आहे प्राण्याच्या पक्षीचा आवाज.
झाला बंद.
झाला बंद होते ना? हां, झाला बंद होऊन जाते. तो स्कूटी चालली बघ, त्या रूटला एक मंदिर आहे. कुठे गेले ते? बाहेर गेले का? हो का? आता चहा शोधतील, चहा बघायला पियाला. मी म्हणलं चहा भेटते इकडं, चला. तिला घेऊन आलो. आता काय चहा नाही काय नाही. मस्त आहे गार्डन टाईप म्हणा, एक थळ जंगल आहे बाजूला. हे जंगलच तरी थोडं बहुत साफ करून हे केलं. हा या रूटला गेलो ना तर आपलं हे आहे. अशा प्रकारे आपण चला एक्झिटकडे. हे अजून झाडं काहीतरी झोके लहान लेकरासाठी, बारक्या पोरासाठी है ना. लहान लेकरं घेऊन येऊ शकता मस्त लगे सकाळी सकाळी खेळायला. या आलेत बारके बारके पोर. हात धुवायची जागा, एवढ्या गोष्टी आहेत. मॅप बघा, शौचालय इकडल्या साईडला आहे जाताना. हे बघा टाईम, तिकीट घर. आणि आपण अशा प्रकारे पाषाण लेकच्या बाहेर. का बाहेर लोकेशनला आलास रे? हा एक नंबर लोकेशनला आलास म्हणालो मी.
अबे तेवढं चांगलं भेटले तर लोकेशन विचार कर.
क्या गाड्या दिसायला तिकडून. काय म्हणलास की
बरं सर्च करणार रात्री कोण
जाऊ चल कुठे जाऊ. ए यार कोकणाचा प्लॅन काय गजूचा दिसणार आलाय? नाही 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 ज्ञानूचा दिसणार आलाय.
कस काय?
पैशाचं बजेट सर हल्लेलं आहे म्हणे. करतो ना थोडंसं जरासं. चला वापस, आपला संपला pashan lake. आता चला आपण वापस. काय झालं रे?
अरे अबे इकडे इकडे निघतंय असं म्हणाल.
हा
अरे याची स्पेस भरली आहे, याला रिकाम करू लागतं.
अरे काय लागते का ना खाय प्यायला? हा रिकामं करावं लागते, नाही ते टाका लागते त्याच्यामध्ये लॅपटॉपमध्ये.
अबे मग दहा किलोमीटर अजून वापस जातो आपण, हे विचार कर एकदा.
जाऊ दे बघू रे घरला गेल्याच्या नंतर काय होते,
अरे कॅन्सल होते रे, नाही ना उतर.
काय भरोसा नाही. चल बघू गेल्यावर. पहिलेच जावं का नाही विसापूरला? नाही ना आता चल ना, कमीत कमी टाइम लागते बघ, एक एक तास एक दीड तास तरी लागते.
एकाच चलत दूर चल.
आणि मग ऊन आहे, एका बरोबर एकच होऊ शकते, चार चार नाही होऊ शकत. काय म्हणजे ते म्हणाले रे आलेलं आलं आता चलत आले ना, बघू काय होते आता रूमला गेल्यावर.